न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे उमेदवार भरत माणिकराव गावित यांच्या प्रचाराची गती वाढली असून नवापूर विधानसभा मतदारसंघातील करंजी बुद्रुक गावात प्रचार पोहोचलाय. भरत माणिकराव गावित यांचे करंजी गावात आगमन झाल्यानंतर जोरदार स्वागत करण्यात आले व भरत माणिकराव गावित यांचे मंचावर महिलांकडून पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. नवापूर नगर परिषदेचे माजी नगरसेवक नरेंद्र नगराळे यांचे देखील महिलांकडून सत्कार करण्यात आला व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार भरत गावित यांचे मनोगत ऐकण्यासाठी मोठ्या प्रमाणात ग्रामस्थांची उपस्थिती होती. या प्रचार सभा प्रसंगी मंचावर विराजमान असलेले मान्यवर माजी नगरसेवक नरेंद्र नगराळे, सरपंच, उपसरपंच, पंचायत समिती सदस्य, माजी सदस्य, पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते.
निवडणूक लागली आहे, त्या निमित्तासे ठिकठिकाणी प्रत्येक उमेदवार आपे विचार मांडे है की आम्हान तुम्हा निवडी दा, त्याच पद्धतीसे आम्हा सुद्धा तुम्हीही विचार मांडा येनला हेता. तर या मंचावे उपस्थित आमे वडील ई मोठला आदरणीय काको, त्यानंतर याच भागा पाळक साहेब आदरणीय आमे वडील छगन काको, मंचावे उपस्थित आखाज मान्यवर सरपंच ताई, सरपंच बंधू, जय जय ही मनोगत व्यक्त कोयो त्या आखाज बाहा, उपस्थित मा माता भगिनी, वडीलधारी मंडळी, मा तरुण मित्र, छायाचित्रकार आणि पत्रकार मित्र, आखान जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी. आज या करंजी या ठिकाणी आपा एकत्रित जायला हेता, 5-6 दिही रोयला हेता आणि त्या 5-6 दिहाम आजू आपण मतदारसंघाम फिना है. आणि या ठिकाणी करंजी या ठिकाणी जी आम्ही मीटिंग लेदी, त्या मीटिंगाम आपा ओला मोठा संख्येने उपस्थित रोया, त्याबद्दल तुम्ही खूप खूप मनापासून आभार मानू हूँ. जी निवडणूक लागली है, त्या निवडणुकीत तीन उमेदवार हेता प्रमुख, शिरीष दादा, शरद दादा आणि भरत. या तिन्ह्या मेने तुम्हान परीक्षण कोना है की आपण काल निवडी देना है. तिन्ह्यान डोळ्यासमोर उभो कोना, तिन्ह्या कार्य काय काय है ती बी येना आणि पासे मत कोना, ई आई तुम्हान विनंती को हूँ. इही मा माता भगिनी बोटले है. तुम्हान मालूम है रे की लाडकी बहीण योजना अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेबाई मान बनाड्यो आणि या नवापूर तालुकाम ज्या माता भगिनी फॉर्म बोला त्या मेने 77,000 भगिनी आपाही नवापूर तालुका मेने या योजनेहाटी पात्र कोया. त्या 250-300 ज्या वया लिदे काही 17-18 वर्ष आता किंवा 65 वर्षा पुढील आता, ते हा फॉर्म रिजेक्ट जाये. बाकी आखा ज्या आता त्या समाजा हाट्या आम्ही पात्र कोई देना. ई काय आम्ही समाजावे उपकार नाही कोया, ई आम्ही कर्तव्य आतो. कहा का आम्हा समाजाम जीवी रोयला है, ज्या समाजाम जीवी रोयला है त्या समाजावे माहू कधीही उपकार नाही कोय. तो आपे कर्तव्य निभाहे आणि ती कर्तव्य आम्ही पुरो कोयो. आज या बाकी आखता हा की आमा बी दाहू, आमा बी दाहू, 3000 दाहू, ई दाहू. पेन मा माता भगिनील आई ई आखू हूँ की काँग्रेसा बी सरकार आतो, 2.5 वर्ष काँग्रेसा सरकार आतो, तो वे काहे ना ई योजना चालू कोई? आम्ही चालू कोई, तुम्हान 1500 तुम्हे खातावे मिळता हा, 7500 रुपया आजपर्यंत मिळला हेता, हेता का नाही हेता? पासे तो वे काहे ना यही चालू कोई? तो वे या हुतला आता, आम्ही आखता की आम्हा 3000 रुपया दाहू. बाबा, आम्ही देनला हेता ने सुरुवात आम्ही कोई देनली है. या ते कोर्टाम बी गोयला काँग्रेसवाला की यो योजना बंद वरांजोजे. हायकोर्टाम बी गोया आणि सुप्रीम कोर्टाम बी गोया. ई सबूत आहे. आमा जी बी आखू, ई स्पष्ट आखणार हा. कहा का ई जनता जनार्दन मायबाप या हुंबूर खोटो बोलला नाही. जी है वास्तुस्थिती ती आखणार. आजे जी परिवार चालाडी सके है, हाकाळे उठीन पाणी दोगाडना, पोहान शाळेम दोवाडना, रानाम जायना एरी तर गाठो बोनाडना, डासली बोनाडी देना, आखीच व्यवस्था तुम्हाही कोना. आखो दिहा पोला गावारा येणारा हेता पासे त्याहन रांधना, तेल, तिखो, मीठ, डाळ, तेल, ही आखी वस्तू एना बरोबर है का नाही है. आटाम गोया ते कांदा, मिरची, लसूण, अद्रक, मिठो, खारो, ई आखो ली येईना, ई जबाबदारी तुमे रोहे. गोवा नियोजन ई आपे माता भगिनी को है. तर एली ऐसे दुर्लक्ष है, एलील बी आपाही काही ते बी दान जोजे. ओ या युती सरकार विचार कोयो आणि ई लाडकी बहीण योजना ली येना. आणि या लाडकी बहीण योजना जी गो सांभाळी सके है, तर एलील सुद्धा आपाही एरांजोजे, त्यासाठी ही योजना तुम्ही हाटी चालू कोई. नवापूर तालुकाम शिरीष दादो हे आमदार, शिरीष दादो हे आमदार, मागचा 5 वर्ष नाईक साहेबा आणि त्या 5 वर्ष एंकी 10 वर्ष जाया. या 10 वर्षाम नवापूर तालुकाम एक बी रस्तो हारो देखाडी दा. रस्ता हा ठिकाणो नाही है, एक बी रस्ता ठिकाणो नाही है, गाव अंतर्गत नाही की या हायवे रस्ता तुमा येला. आख्याच जागे वाट्या खराब है, रस्ता खराब हेता. पासे यही कोयो काय? आजू तो बीजो दादो है, त्यानंतर त्या आखी की ज्या पद्धतीसे नवापूर तालुका विकास होरा जोजे ती यो नाही. 10 वरहाम एका आमदाराल दरवर्षी 5 कोटी रुपया त्या आमदार निधी मेने काम करा मिळे है. 10 वर्ष जाया 50 कोटी रुपया है, 50 कोटी रुपया. या 50 कोटी रुपया शिरीष दादा हिसाब देखाडा जोजे. तेच गोया या ओला पैसा. त्या जर प्रत्येक ग्रामपंचायतील 20-20 लाख बी देतो ने दादा, आम्हान कार्यकर्ता नाही सापडता. आजे आम्हान कार्यकर्ता नाही सापडता, पण काय कोई दुर्दैव है, शिरीष दादो त्या आखा सरपंच हान गोवा दोवाड है. अरे गोवा दोवाडापेक्षा त्याहान कामे बामे देतो आबा, तर आज त्या गावात काहीतरी विकास होतो. पण काही नाही, फक्त काँग्रेस काँग्रेस तरीके निवडी येईना, गंमत येईना. त्याल मालूम है काँग्रेस आली लोके मते देणार आहे, पासे आपे मजा कोना त्यांकी नाही है. काँग्रेस तरीके मतदान कोया हारी गोट है. पण विचार ते कोआ माहू हारो है का काय है? आपण बी विचार करा पडणार है. जो माहू हारो एरी काम करतो एरी त्याला निवडी दा. तो आपे समाजा लढतो एरी, समाजा हाटी काम करतो एरी, त्या एरी आपण राम पडणार आहे. आखे आरक्षण होणार आहे, आम्ही आजू आजू लिये ना त्या. आरक्षण बदलणार आहे, ई कोणार आहे, धनगर आरक्षण ई कोणार आहे. अरे पासे ती प्रणिती शिंदे तुम्ही खासदार है ने काँग्रेसा, ती बी धनगर आरक्षणा जागावे जाईन बोटली आती. पासे तुम्हा ती का नाही आखी रोयला हेता काँग्रेसवाला? आखा ने ती बी गोट आखा ने. हा, तुम्ही बी ती गोट आखा की या काँग्रेसवाला काय कोत आहात या. आरक्षण बदलना साधी गोट नाही है. जी संविधान बदलना है ती साधी गोट नाही है. आज हे देशात जी संविधान चालू है ती कादा आबहा आबह अगो नाही बदली सके. ती है ती तहीकीच रोणार है. पण ही मते मिळवा हाटी आपे लोकांना ठोकता हा. नाही, या लोकांनी आपणच मते दान होते. अरे बाबा, पहिला तुम्हा काम ते का, पासे लोक बी तुम्ही अरे रोय. फक्त संविधान, संविधान ने आरक्षण ने आरक्षण यावे तुम्हा मते मा मागा. आमे विनंती है, तुम्हा कामे कोई देखाडा, तुम्हा ही कामे कोई दे नाही रे, तर लोकांना नाखा तुम्हा. एक दिही सुद्धा आपे आमदार, एक दिही सुद्धा आपे आमदार त्या विधान भवनावे एक शब्द नाही बोललो है समाजाबद्दल. पासे त्याला निवडी देना का काँग्रेस तरीके? हा, लोकावे अन्याय अत्याचार हो है, त्या ऐसे या लक्ष दान तयार नाही है. मुंबई लोक पोहोचतच नाही, दहिसरा हिनेत फिरी येत हा.
ई बी तर इतवा तुमा वाही. हा? काय चालू है? आज आमा पेसा कायदा संदर्भाम आमा नंदुरबाराम आमाही 28 जून हिने धरणे आंदोलन कोय, 25-26 दिहे आमा ता बोठा. ई सेंट्रल किचन बंद वरा जोजे, DBT बंद वरा जोजे, जे आदिवासी, बोगस आदिवासी है त्याहा काढा जोजे. या वैद्यकीय महाविद्यालयाल आपे खाजा नाईका नाव दान जोजे. जी 9 ऑगस्ट है, त्या 9 ऑगस्ट दिही या पूर्ण महाराष्ट्र सार्वजनिक सुट्टी वरान जोजे, या आमे मागण्या त्या. त्यासाठी आमा 20 मागण्या लीन आमा ता नंदुरबार बोठला आता. पेन एक बी ता नाही येनो. आदिवासी समाजा या अख्ताने एक बी आदिवासी समाजा नाही येनो, ना डॉक्टर गावित साहेब येनो. तो दिही ते जिल्हा नियोजन कमिटी मीटिंग आटी डॉक्टर गावित साहेब नाही येनो, शरद दादो नाही येनो, शिरीष दादो नाही येनो. हा, समाजाहाटी गोवाल पाडवी साहेब येनो, केसी पाडवी साहेब येनो, पद्माकर वळवी साहेब येनो, रतनदादा पाडवी येनो, आमे पालकमंत्री आदरणीय अनिलदादा पाटील साहेब येनो, आमे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे साहेब येनो, पण या बाकी कादा जना येना, कहा नाही येना या? आई का ता काय भाजपा दुकान लीन बोठलो आतो का? अरे, आई आदिवासी समाजा ता बोठलो आतो, आदिवासी समाजा प्रतिनिधी ता बोठलो आतो. यहाँ काय समाजा पडली है? यहाँ फक्त मोठा राजकारण कोणू है, समाजा राजकारण नाही कोणू है. आमा तो दी त्या ठिकाणी बोठा, ती बातमी नाशिका लोक गोई, नाशिक विभाग आहे, याही ती आखो आंदोलन कोयो, तो आंदोलना स्वरूप ती मुंबई लोक गोयो, मुंबई आपे आदिवासी समाजा रक्षक नरहरी झिरवळ साहेब, जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा या विधानसभा उपाध्यक्ष है, तो दुसरा मजला वेने तुटी पड्यो समाजाहाटी, पेसा कायदाहाटी. तोवे आपे लोकांन त्या 6 महिना आणि 11 महिना ऑर्डरी मिळ्या. समाजाहाटी है. आम्हाही उपकार नाही कोयो समाजावे, आम्हाही समाजा काम कोलो है, समाजाहाटी रोणार आहे, समाजा जी जी अडचणी है, त्याहाटी आम्हा काम कोणारा जुवान होता. आणि या अख्ता आम्हाही काही कोयो. अरे, ही आम्हा समाजाहाटी कोई रोयला है बाबा, आम्हाही कोयो. त्या लिदे आपे ज्या पोहा D.Ed B.Ed जायला आता, सुशिक्षित बेरोजगार आता, यान 6 महिना न 11 महिना ही जाई. शिरीष दादो तोवे केस आतो. हा, अरे तो या मतदारसंघा मोते मागेत फिरे, पण त्याला समाजा नाही पडले आती. तुम्हान मालूम हेरी तो आमशा पाडवी अक्कल कुवाने है, जेमतेम बोले है, जेमतेम बोले है, ते बी त्या विधानसभा, विधान परिषदेम तो बोले है, आपे बाजू मांडे है. पण एक दिही शिरीष दादा एक क्लिप देखाडी दा, आई हाकारने फॉर्म मागे लिहिला हूँ. एक सुद्धा आवाज ते आपे विधानसभेम नाही कोलो है. आणि तो आखे तो काँग्रेसा आमदार. अरे तू काँग्रेसा आमदार, लोकांनी तुला निवडी दिलो है, तर समाजा बाजू ते मांडता.
ना? आरक्षणा बाबतीत ते बोलता, धनगर आरक्षणा बाबतीत ते बोल. अरे, आम्हा बी गुन्हो दाखल जायलो है, आज भी गुन्हो दाखल है. मा जो फॉर्म है ने, माई फॉर्म बोलो है, तो चेक कोयला ऑनलाईन, त्यावे मावे 353 भी दाखल है, आई नाही बी यू. 353 बी नाही बी यू. समाज मारी है, समाजासाठी आम्हा जीव बी दा तयार है, आम्हा रस्ता रोको कोयो. अरे, एक दिही ते येता बाबा बेनी जा, शरद दादो येतो, शिरीष दादो येतो, काही नाही येना. फक्त आम्हाने येना बस, बीजो काही काम नाही है. गो में भानगड्या लागवी देना, ई शिरीष दादा काम है. मा बेनी बहान त्याई त्या अरे लिले दो, लालूच दी. तो एक राजेशाल लिले दो आणि एक नंदू दादाल त्याही लिले दो. गो में फोडता हा तुमा. अरे हे की मा को हा राजकारण को, जी है ती व्यवस्थित को तुमा. तुमा काही कोणार आहे, आमा काही कोणार आहे, ती आखा. हा? तो राजेशा पोहो, मा से हानो है तो राजेश, आई त्या बाबो लागू त्या आकाशा. आणि तो मान ठोग आखे है, बांड आखे है. अरे, ही संस्कृती नाही है रा, शिरीष दादा काँग्रेसा हुदराव त्याहन वाही. तो एक आजू है, तो आजू एक है, त्या आभा त्याल पत्तो नाही है, तो मान गाळी दे है. त्या आभा पत्तो त्याल नाही है, तो मान गाळी दे है, शिरीष दादो टाळी वाजवे है. अरे तो साकलो आज मान गाळी दे है, मा आभाल गाळी दे है. हाकाळ उठीन तो आभाल बी तो गाळी दी नेरा. तो तवे तू काही कोल्ले है? तवे तू काही कोई लेणारो है? अरे या नवापूर तालुका हाटी मा आभाई तुम्हाई नवदा त्याल निवडी देनो. हेमाताईल तुम्हाई जिल्हा परिषद अध्यक्ष कोयो या भागामेने निवडी देनो. आज त्या बिचारा देवा गो जाता रोया, त्याहन ओगा सोडी नाही रोयला है, त्याहन ओगा गाळी देता है. काय आखे यहाँ का संस्कृती है काही? अरे काय है, तुम्ही विचार काय है ती आखा, आमे विचार काय है ती आमा आखणारा. तुम्हाई काय कोलो है ती तुम आखा, माई काय कोलो है ती आई आखणारो है. तुमा त्या पोहान काय ते बी लालूच देता हा, पाजी देता हा न आमे हुमर बोला लावता हा. अरे, आम्हा जर दादागिरी से जर काही कोयरी नवापूर तालुका में आखी दे एक बीजा की भरताई दादागिरी कोली है का भरता पोहाई दादागिरी कोली है. अरे, आमा नम्र हेता, आमा आज बी समाजाल कधी बी आमा वाकीन नमस्कार कोता हा, मानपान देता हा. शरद दादाल बी आखी दाहून, शिरीष दादाल बी आखी दाहून. यही मा जो सत्कार जायो ने, जा माता भगिनी सत्कार कोयो ने, ई आमे इज्जत है, ई आमे इज्जत है. ई मा आबाही मानी काढलो है. आमा वाईट नजरीवाला नाही हेता. समाज जा है का नजर कोहडी है, कु काय को है, आमे ती नजर नाही है, तो आमे व्यवहार नाही है, ती आमे संस्कृती नाही है. आमा समाजाहाटी जीवणारा लोक है, समाजाहाटी मोय जाहूं. पेन या खोट्या गोठ्या नाही कोणारा. आज तुमा आमे परिवाराला उभो कोई देता आणि आमे विरुद्धाम बोला लावता हा आणि टाळ्यो टिपता हा.
अरे, ई सोडी दा राजकारण, ई चुकीचो राजकारण है। तो बिचारो नाईक साहेब जीवतो है, त्याला जर देखाई ने तो रोडी दी रा। त्या हे की राजकारण नाही कोले है त्या नाईक साहेबाई। साहेब हारू माहो है, आमा आज भी त्याला नेता मानता हा, पण तुम्ही त्या संस्कार चुकीचा हेता, तुम्हा वाईट मार्गाला लागला हेता। समाजासाठी काम कोने आमदार काय कोई सके हे, आई तुम्हा नाखू ने। आमदारा काम काय रोहे? आमदार ई आम सभा ली सके है। दर 3 महिनास आमदार 3 महिना से आम सभा ली सके, जही की तुम्ही ग्राम सभा रोहे ने, तही की आमदार आम सभा ली सके है। ना शिरीष दादा लेदी, ना शरद दादा आजपर्यंत लेदी। त्या आम सभेम आखा अधिकारी बोटला रोता ना, आखी जनता रोहे, जनता प्रश्न ता निघी सकता। रेशन कार्ड हाटी आपण पैसा लागता, का 2000 रुपया मागे, 1500 रुपया मागे, बेन हो मागे, पाच हो मागे। रेशन कार्ड फुकटा मिळे है। तहसीलदारा लाख्यो ते तहसीलदार त्या पुरवठा अधिकारी लाखी दी तर रेशन कार्ड फुकटा मिळे। अरे गरीबाला अनाज दर महिना बिचारी गावडी मोई गई। वाईट वाटे मन। माई त्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्याला वळवी साहेबाला फोन लावेन त्या लाख्यो की साहेब, ही काय है, येईल आखो। तो आखे साहेब, ह्या अजून विमो नाही जायलो है। विमो नाही जायलो है, महिना अंदर ती मोई गई। विचार को, ती बिचारी 22,500 रुपया बोला आता। गोया ने बिचारी पैसा। बोनारा केस हेता या, पण या हाई दलाली खाई लेदी ने, या त्या मोठा हुई गया। ती बिचारी गरीब गरीब रही गई। योजना दा, हारी योजना दा, आमा बी आखो, सरसकट आखान योजना दा, ते आमा बी आखो समाजासाठी काम कोता। फक्त मुई येईन त्या देता हा, फक्त मोता राजकारण कोता हा, समाजा राजकारण नाही कोता। आम्हाई जी काम कोयो, अख्ख्या लाडकी बहीण योजना हाटी सरसकट, सरसकट आखा खाता पैसा टाकी देना। ती काम है। ती समाजासाठी काम कोवा, तर आमा बी आखणारा की हे बरोबर है। पण ई फक्त मताहाटी राजकारण कोता। आम्ही या मावचार पोट्टाम त्या भजनी साहित्य वाटी रोयला है। अरे 1.5-1.5, 2-2 लाखा ते हे ॲक्टोपॅड बी है तो कॅसिओ बी है, पॅन्जो बी है। याहन काय मालूम या कधी फिरलाच नाही हेता। आणि त्या बी ती वायर निघी जाहे, तो डोलको फुटी जाहे। अरे नाही रे बाबा, देना रीते हारी वस्तू दा, तर आम्ही बी लोक नाव काढी। આજે आमा सक्षम हेता, सक्षम हेता। देवळ्या व्यवस्थित है, ज्या महाराज लोक है त्या भी व्यवस्थित है, त्या वे भी कोहाच गोठी अडचण नाही है। कारखाना भी विषय आखो, 25 वर्ष कारखानो शिरीष दादाई चालाड्यो, गहाणे थोवी देनो, तो सोडवा हाटी ई इलेक्शन लागव्यो। 90 कोटी रुपया कर्ज है। डॉक्टर गावित, हिना गावित साहेबा ही गयो, त्या पागे पड्यो, त्याहन आखू आमान मदत को, त्या बी मा उपयोग कोई लेदो, पण मदत नाही कोई।
शरद दादा आख्यो की भरताल मा मदत कोहा, भरताल मदत कोहा, तो भरत आजू माती जाई, वो आपहान सापडे नाही, वो आमदार बनी जाई, त्यासाठी वो कारखानो बी रोखडलो है। तो श्री दादो आणि तो सावंत बेनी गवांद्या हेता, तो श्री दादो त्याल आखे तू चालू मा को है, चालू को है, तर भरता वोट पडी जाई, भरत निवडाई, त्यासाठी कारखानो बंद है। कारखानो बंद नाही होणार है। पोरे दी अजित दादा आख्यो, जीवाम जी है ताव लोगो कारखानो आमो चालू कोनार है। एक भी शेतकऱ्या टिपरो नाही राहन देजे। शेतकऱ्याला तो योग्य भाव मिळी, शेतकऱ्या राना मेने तो हेडी इसीन आमा त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या ई होणार आहे। विश्वास ठेवा। आमा वेचाई जाहो, पण कारखानो नाही बंद पडा देजे। मा प्रॉपर्टी वेची दी, आई गहाणे रोई जाई, पण वो कारखानो बंद नाही होरा देजे। कहा का वो नाईक साहेबा, माणिकराव दादा आणि आपे समाजा कारखानो है आणि जो गिरवी ठेवलोय तो सडवा हाटी आई गोयलो है। ओलस तुम्हा ध्यानाम थोजावो या कादो काय बी आखतोय रे, पण आमा बी समाजा है ता, समाजासाठी काम करणार आहे ता। आणि ज्या शेतकरी बांधव है, त्याहन बी मा विनंती है की आजे बी मीटिंग जाई, आजे बी तो मा विरोधाम तो सावंत डोहो बोली रोयलो आतो, पण त्याल बी काही ही राजकारण कोण आहे का व्यापार कोण आहे ती त्याल मालूम। पण आमा आजपर्यंत समाजासाठी काम करूला है, कारखानो चालू कोहू, चालू कोहू, चालू कोहू, चालू कोला शिवाय आमा बी मोनारा नाही। आणि त्यासाठी मारी मोठी ताकद आहे। या महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री मान आखे है की अमित भाई शहा जो या महाराष्ट्र देशा सहकार मंत्री है, त्या वेने पैसा लिही न वो कारखानो सोडवी दिही। आजू काय आखा जोजे, 5000 कोटी रुपया या नवापूर तालुकाला देणारो है। तुम्ही आशीर्वाद मिळा जोजे। तुम्हा भरताल या नवापूर विधानसभा मतदारसंघा प्रतिनिधित्व कराना 5000 कोटी रुपया आजपर्यंत कादाई नाही दिला है। तो अर्थ आणि नियोजन खाता मंत्री आपण आखी रोहिलो है। मा विनंती है की यासाठी तुम्हा आशीर्वाद दा। MIDC आपण चालू कोली है। MIDC हाटी कमीत कमी 7 ते 8 हजार पोहान आपा रोजगार देणार आहे। ना शरद दादाही देना, ना शिरीष दादाही देना, पण वो भरत भाऊ तुम्हे बहा है, तुम्हे पोहो है, वो आपे लोकांना रोजगार देणार है। आदिवासी पोहान लागू आई आखणारो तीज होणार है, कहा का ती जमीन आमे है, जमिनी पैसे आम्हाही देनला है। काही कादा वेने जबरदस्ती जमिनी नाही लेतले आहे, वेचात्या लेतले आहे, आम्हा व्याख्या कागळ आहे, ज्याल बी येणार तो ई सके है। आणि ज्या बोंबलता है ने, वाय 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 है ना टेचक्या ना, ज्यान आम्हाही पैदा कोयलो है, त्याहे बी आम्हान जागो देलो है, तो बी आम्हाही वेचात लेतलो है, काही फुकटाम नाही लेतलो है। पण तो समाजासाठी आम्हा उपयोग कोई रोयला हेता। तुम्हा येता जाता हा नानवाई हेने येता हा रस्तो येला काम चालू है। ही ठोकना घोटना हे समाजासाठी काम करणारा लोक हेता, समाजाला मदत करणार आहे, समाजासाठी आम्हा कामे करणार आहे। जी बारडोली, उधना, सुगर, व्यारा जाता हा कामाला, त्या जायना गरज नाही। यहीच आपण रोजगार मिळे, 15,000, 20,000, 25,000 रुपया मिळी।
ई समाजा आमा काम कोई रोयला है. नांदवाई उठाडी दी, कोलदो उठाडी दी, बो नामणा उठाडी दी, बोरवाई उठाडी दी. काय करो उठाडणार आहे? 200 एकर जागो देनली है मेरा माहिती हात. अजून काय जोजे? ह्या वेने काय नाही उजबे, त्यासाठी आरोप कोता. मावे काय है? माई काय खातलो है? ती आखी ता 1.5 वरहा माई काय खाणारो है? अरे ज्या ऊसतोड वाहतूक मजूर है 17-18, त्या पेमेंट माई काढी देनो. आहे चेअरमन जायो तो है, ती शिरीष दादाही नाही देनो. 1 कोटी रुपया ज्या कारखाना में ज्या कर्मचारी है, त्याहान 1 कोटी रुपया वाट्या राहा माही. अरे जर पैसा खादा एरी ने शिरीष दादा आणि त्या दिलीप पवाराई पैसा खादला आहे. त्या दिलीप पवारावे 1 एकर बी गुंठो नाही है, त्या सातबारो नाही है, त्या नावावे 15 वरा इने हेडी जाई रोयली है. खोटो वाटतो एरी तर तुम्हा कधीही बी कारखानावे जा आणि त्या दिलीप पवारा तुम्हा हेडी येईला. व्याराम बंगलो बांधी थवलो है ते. आमे नाही है, मा गु है, तीच है रमा आबा. या 1.5 वरहाम काहीच नाही बदललो है, जी है तैकीच है. ती खुर्ची बी आमे नाही है, ती बी यही गहाणे तवली है. आणि ही आदिवासी समाजाला यही गहाणे तवलो है, ते या सोडवा हाटी आई गोयलो है. शिरीष दादो जर हारो काम करतो तो तो पडतो का? ओ हरे कारभारी है, यही पाड्यो त्या. 25 वर्ष तो त्या कारखाना चेअरमन आतो, आमदार है, आमदार, आमदाराला यही पाड्यो. तो जर हारो काम करतो ते कोता, ई जनते कारखानो देनलो है आमान. जनते कारखानो देनलो है आणि तो सोडवा हाटी आई गोयलो है. आणि जवळ नाईक साहेबा पागे पडा गयो ने, नाईक साहेबाल माई आख्यो की साहेब तो आशीर्वादा से चेअरमन जायो अन वो कारखानो सोडविली है. डोळा मेने रोजा निंगी हिनला नाईक साहेबा. अरे त्या मेहनती है वो कारखानो नाईक साहेबान माणिकराव दादा आपे लोक हा. यह स्वर्गवासी जान सेठ भी आता, यह भी साथ सहकार देनला आतो, तो वे यो कारखानो मोठो जायलो है. तो कारखानो सोडविली, यहाँ पेन मेहरबानी कोई नाखो, कारखाना वे राजकारण मा कोहा. शेवटी वो आदिवासी कारखानो है, वो जीवतो रोई, आदिवासी कारखानो जीवतो रोई तो आदिवासी माहू जीवतो रोनारो है. बोलो जाई तुम्हा नाखू आणि जावलोक जीवाम जीव है, तावलोक वो कारखानो ली याहू. आई बी माणिकराव दादा पोहो है, आई काय या त्या पोहो नाही. सेल्ले लोक माणिकराव दादा या समाजा सेवा कोली है, आई बी त्याच पोहो है. आई तुम्हाला हात जोडीन विनंती कहूँ, जै की नाईक साहेबा पोहाल तुम्हाला संधी देनी, ते की एकदा माणिकराव दादा पोहाल बी संधी दा, तो देवाको जातो रोयलो है, एक श्रद्धांजली त्याला मिळी आणि या समाजा सेवा करा हाटी या पोहाल तुम्हा एकदा संधी दा, ओली जाई विनंती कहून मा गोठ्या पुऱ्या कहूँ. आखान सलाम, जय आदिवासी, राम राम.
NYAY ANYAY NEWS नवापूर, संपादक विजय तिजवीज, नवापूर.